नमस्कार मित्रांनो, सध्या ज्येष्ठ अभिनेते Sachin Pilgaonkar यांना त्यांच्या काही वक्तव्यांमुळे सोशल मीडियावर वाईटरित्या ट्रोलिंगला सामोरे जावं लागतंय. Sachin Pilgaonkar यांनी शोले चित्रपटासंदर्भात काही वक्तव्य केले होते. तसेच मराठीतील अशी ही बनवा बनवी या चित्रपटाबाबतही त्यांनी काही वक्तव्य केले होते, ज्यानंतर त्यांना सोशल मीडियावर वाईटरित्या ट्रोलिंगला सामोरे जावं लागलं. आणि आता या मुद्द्यांनाच धरून मराठी अभिनेता भूषण पाटीलने एक व्हिडिओ शेअर करत या टीका करणाऱ्यांना चांगलंच सुनावलं आहे. भूषण पाटीलने त्याच्या व्हिडिओमध्ये म्हटलं आहे, आजकाल एक नवीन ट्रेंड सुरू आहे मराठी कलाकारांना ट्रोल करण्याचा. नुकताच Sachin Pilgaonkar सरांच्या इंटरव्ह्यूमधल्या काही कमेंट्स, त्यानंतर संतोष जुवेकरलाही खूप ट्रोलिंग केलं गेलं आणि आणखीन इतर कलाकार आहेत, मला माहीत नाही हे कोण करतंय आणि हे जाणून बुजून केलं जातंय, पण मला या ट्रोलर्सला त्यांच्याच भाषेत सांगायचं आहे, तुमचे बाप ज्यावेळी डायपरमध्ये होते ना तेव्हापासून हा माणूस अभिनय करतोय, त्यामुळे शटाप. आणि इतर कलाकारांना ट्रोल करण्यापेक्षा स्वतःच्या आयुष्यावर लक्ष द्या, तुमच्या भल्याचं सांगतोय. अशा प्रकारे भूषणने व्हिडिओच्या माध्यमातून त्याचा राग व्यक्त केला आहे. स्वतःच्या भाषेचा आणि इतर कलाकारांचा आदर करायला शिका, असं कॅप्शन भूषणने या व्हिडिओला दिलं आहे. तर तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.